विधानसभा निवडणुकीनंतर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी नव्या नेतृत्वाकडे द्यावी अशी विनंती पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. तसेच सध्याच्या परिस्थितीत पवार यांचा पाटील यांच्यावर सर्वाधिक विश्वास असल्याने त्यांच्याकडील नेतृत्व कायम ठेवले आहे. राष्ट्रवादीचा सव्वीसावा वर्धापन दिन सोहळा पार पडला असून शरद पवार गटाचा कार्यक्रम हा पुण्यातील बालगंधर्व येथे पार पडला. या कार्यक्रमात पवार गटातील दिग्गज नेत्यांची भाषणे पार पडली. मेळाव्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी पाटील यांचा राजीनामा वगैरे आला नसल्याचा दावा प्रसार माध्यमांशी बोलताना केला. पाटील यांनी असे काही पत्र दिलेले नाही किंवा त्यांनी तसे काही सांगितलेलेही नाही असे त्या म्हणाल्या. पाटील यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून सात वर्षे संधी मिळाली. राष्ट्रवादीतील तरुण नेतृत्वाला संधी मिळावी यासाठी आमदार रोहित पवार यांचा आग्रह आहे. पवार आणि पाटील यांच्यातील सुप्त संघर्ष राष्ट्रवादीत सर्वश्रुत आहे. पाटील यांनी मेळाव्यात पदापासून बाजूला होत असल्याचा सूर लावला तेव्हा कार्यकर्त्यांकडून नाही नाहीच्या घोषणा देण्यात आल्या. कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे पाटील यांना त्यांचे राजीनामास्त्र मान्य करावे लागले. तरी पक्षातील एक गट त्यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या नव्या प्रदेशाध्यक्षपदी माजी मंत्री शशिकांत शिंदे तसेच राजेश टोपे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. टोपे यांनी करोना काळात आरोग्यमंत्री म्हणून केलेल्या कामाचा उल्लेख राष्ट्रवादीकडून केला जात आहे.